भूतदया एके दिवशी आम्ही अंगणात खेळत होतो तिथं एक उंच बेहड्याचं झाड होतं एकाएकी टप असा आवाज आला मी आणि धाकटा भाऊ कसला आवाज आला म्हणून पाहू लागलो काहीतरी पडलं होतं खास आम्ही सगळीकडं शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेलं एक पक्षाचं लहान पिल्लू आढळलं त्याची छाती धडधडत होती त्याचा लोळागोळा झाला होता अजून त्याला पंखही फुटले नव्हते ते डोळेसुद्धा उघडत नव्हतं लोहाराच्या भाताप्रमाणे त्याचं अंग खाली वर होत होतं त्याला जरा हात लावला की ते पिल्लू आपली मान पुढं करे व चि चि असं केविळवानं ओरडे मी त्या पिल्लाला घरात न्यायचं ठरवलं त्याला एका फडक्यात ठेवून घरात घेऊन गेलो कापसावर त्या पिल्लाला ठेवलं पुढं काय करावं ते कळय ना आम्हीही लहानच आम्हाला सुचलं ते आम्ही केलं त्या पिल्लाच्या चोचीत तांदूळाच्या बारीक कण्या घातल्या त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घातले पुन्हा पुन्हा दाना पाणी करत होतो त्यानं ते खाल्लं पिल्लं की नाही कोणाच ठाऊ आई आली तिनं पिल्लाला पाहिलं म्हणाली श्याम ते जगणार नाही त्याला सुखानं मरू दे ते फारच उंचावून पडलं आहे त्याला सारखा हात लावू नका त्याला वेदना होतात अखेर त्या पिल्लानं शेवटची थोडी हालचाल केली चोच वासली, आणि ते मरून पडलं त्याला कुणीच नव्हतं म्हणून आम्हीच त्याला पुरायचं ठरवलं आईला विचारलं त्याला कुठं पुरू आई म्हणाली त्याला शेवंती व मोगऱ्याच्या मध्ये पुरा दोन्ही झाडांना सुंदर तजेलदार फुलं येतील कारण तुम्ही त्या पिल्ल्याला प्रेम दिलं ते पिल्लू विसरणार नाही जा लवकर पुरा त्याला मेलेल्याला फार वेळ ठेवू नये आईनं त्याला पुरण्यासाठी जुन्या जरीच्या चोळीचा तुकडा कापून दिला त्या पिल्लाला रेशमी कापडात गुंडाळून आम्ही अंगणात गेलो शेवंती व मोगऱ्याच्या मध्ये एक छोटा खड्डा खणला आमच्या डोळ्यातून अश्रू पडत होते त्या अश्रूंनी तो खड्डा पवित्र झाला खड्ड्यात फुलं अंतरून त्यावर आम्ही पिल्लाचा देह फडक्यात गुंडाळून ठेवला आणि डोळे मिटून त्यावर माती लोटली मांजर कुत्र्यांनी खड्डा उकरू नये म्हणून वर छोटा सुंदर आकाराचा दगड ठेवला मित्रांनो या जगात केवळ दया किंवा प्रेम असून चालत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यास प्रेम ज्ञान व शक्ती अशा तीनही गोष्टी एकत्र घ्याव्यात प्रेम म्हणजे हृदयाचा ज्ञान म्हणजे बुद्धीचा आणि शक्ती म्हणजे शरीराचा विकास माणसं मांजर कुत्री पोपट यावर प्रेम करतात परंतु भावावर शेजाऱ्यांवर माणसावर प्रेम करत नाही असं का